नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Kailas Sir Maths या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व विद्यार्थ्यांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. बघा विद्यार्थी मित्रांनो, दहावी आणि बारावीचा रिझल्ट जाहीर झालेला आहे, पण तुमची जी गुणपत्रिका आहे, जी म्हणजे मेन मार्कशीट आहे, तुमच्या हातामध्ये तुमच्या शाळेमध्ये कधी भेटणार आहे या संदर्भामध्ये तुम्हाला पूर्णपणे अपडेट देणार आहे मित्रांनो. पूर्ण डिटेलमध्ये तुम्हाला सांगणार आहे का तुमची गुणपत्रिका म्हणजे तुमचा निकाल हा तुमच्या हातामध्ये म्हणजे तुमच्या शाळेतून कधी भेटणार आहे. त्यापूर्वी विद्यार्थी मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करू द्या. बघा विद्यार्थी मित्रांनो, त्यापूर्वी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो का आपल्या चॅनलवरती इयत्ता दहावीचे आणि इयत्ता बारावी सायन्सचे तुम्हाला पूर्णपणे मराठीमधून गणिताचे लेक्चर बघायला भेटणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, मराठी भाषेमधून तुम्हाला पूर्ण गणित हा विषय पूर्ण समजून सांगितला जाणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, यावर्षी आपण दहावीचं तर होतंच आपल्याकडं, पण बारावी सायन्सचे आपण गणिताचे स्पेशली लेक्चर चालू करणार आहे. त्यामु-, त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत लिंक शेअर करा आणि तुम्हाला जर अजून कुठल्या विषयाचे म्हणजे गणिताच्याच पण कुठल्या इयत्तेचे जर तुम्हाला स्टँडर्डचे वाटत असेल लेक्चर चालू करावं तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चला आता मित्रांनो बघूया आपण डायरेक्टली का निकाल तुमचा कुठल्या तारखेला तुमच्या हातामध्ये म्हणजे तुमच्या शाळेमध्ये भेटून जाईल. बघा विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळातर्फे राज्य मंडळ घेण्यात आलेल्या दहावीच्या परीक्षेच्या गुणप-, गुणपत्रिकांचे वितरण विद्यार्थ्यांना अकरा जून रोजी दुपारी तीन वाजता करण्यात येणार आहे. बघा विद्यार्थी मित्रांनो, म्हणजेच तुम्हाला तुमच्या शाळेमधून अकरा जूनला दुपारी तीन वाजता तुमचा निकाल तुमच्या हातामध्ये, तुमची हार्ड कॉपी निकालाची तुमच्याजवळ येऊन जाणार. बघा मित्रांनो, म्हणजे अकरा जूनला तुम्ही जे अकरा जून दिलेले त्या तारखेला तुम्ही म्हणजे मंगळवारी तुमच्या शाळेत जायचं. शाळेमध्ये तुम्हाला दुपारी तीन वाजतापासून तुमचा जो निकाल येतो तुम्हाला भेटण्यास सुरुवात होईल. दुसऱ्या दिवसापासून गेले तरी तुम्हाला निकाल भेटू शकतो. पण मित्रांनो लक्षात घ्या, अकरा जूनला दुपारी तीन वाजेपासून निकाल देण्याची सुरुवात जी प्रोसेस आहे ती चालू होणार आहे. त्यानंतर पुढे बघा मित्रांनो काय अपडेट आहे, तर राज्य मंडळाने नऊ विभागीय मंडळातर्फे दहावीची परीक्षा मार्चमध्ये घेतली. या परीक्षेचा निकाल सत्तावीस मे रोजी जाहीर झाला होता, बरोबर आहे. त्यानंतर यंदा दहावीचा निकाल हा राज्य मंडळाच्या इतिहासात पहिल्यांदा मे मध्ये जाहीर झाला. कारण मित्रांनो आतापर्यंत निकाल हा जूनमध्ये जाहीर होत होता, पण यावर्षी फर्स्ट टाइम का निकाल हा आपला निवडणुकीमुळे का मे मध्ये जाहीर झाला आहे. त्यानंतर बघा मित्रांनो का आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय का याच्यामध्ये बघा निकालामध्ये परिणाम पण वाढलेले. बघा बघा विद्यार्थी मित्रांनो, यंदा दहावीचा निकाल हा पंच्याण्णव पॉईंट एक्क्याण्णव टक्के इतका लागला. त्यानंतर याच्यामध्ये सगळ्यात जास्त निकाल हा आपला कोकण विभागाचा लागला. त्यानंतर बघा मित्रांनो का नागपूर विभागाचा निकाल हा सगळ्यात कमी लागला, चौऱ्याण्णव पॉईंट त्र्या त्र्याहत्तर इतका लागला. त्यानंतर मित्रांनो पुढे बघा का एक पॉईंट अठ्ठ्याण्णव टक्के हा निकालामध्ये वाढ झाली, म्हणजे दोन टक्के, जवळजवळ दोन टक्क्यांनी हे मुलं पूर्ण पास झाले, जास्त पास झालेले मित्रांनो. त्यामुळे आता लक्षात घ्या मित्रांनो का यावर्षी तुम्हाला अकरावीचा जो ॲडमिशन प्रोसेस असेल किंवा एखादा कोर्स निवडायचा असेल, तिथं तुम्हाला ॲडमिशन घेताना जास्त तुम्हाला आता जास्तच विद्यार्थी तुम्हाला जास्त तिथं दिसून येणार आहे. त्यामुळे विद्यार्थी मित्रांनो, ॲडमिशन कुठेही घेताना तुमचे डॉक्युमेंट्स क्लिअर ठेवा आणि व्यवस्थित लवकर ॲडमिशन करून घ्या. त्यानंतर बघा मित्रांनो, का आता पुन्हा एकदा सांगतो मी का तुमचा जे गुणपत्रिकाचे वितरण आहे बघा अकरा जून रोजी करण्यात येणार आहे. बघा अकरा जूनला तुमचा रिझल्ट तुमच्या हातामध्ये पुन्हा एकदा सांगतो का भेटून जाणार आहे. कारण याची माहिती बघा मित्रांनो कोणी दिले तर राज्य मंडळाचे सचिव अनुराधा ओक यांनी दिलेले बघा मित्रांनो, अनुराधा ओक यांनी माहिती दिलेली आहे. ते राज्य मंडळाचे सचिव आहेत, यांनी माहिती दिली का अकरा जूनला तुमचा अकरा जूनला विभागीय मंडळाकडून सकाळी अकरा वाजता ते तीन वाजेपर्यंत काय असेल तो तुमचा तोपर्यंत निकाल तुमचा भेटून जाणार मित्रांनो. बघा अशा प्रकारची माहिती होती. तर विद्यार्थी मित्रांनो पुन्हा एकदा सांगतो का आपल्या चॅनलवरती नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा आणि या चॅनलद्वारे आता दहावी आणि बारावीचे सायन्सचे लेक्चर चालू होणार आहे, मॅथ्सचे लेक्चर चालू होणार आहे. पूर्णपणे मराठी भाषेमध्ये तुम्हाला समजून सांगण्याचा प्रयत्न असणार विद्यार्थी मित्रांनो. त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करा, गरजू विद्यार्थ्यांपर्यंत तुम्ही पटकन लिंक शेअर करून टाका. आणि ज्या विद्यार्थ्यांना वाटत असेल का अकरावी सायन्सचे लेक्चर चालू करावे अशा विद्यार्थ्यांनी मला कमेंट बॉक्स करा. आपण जर जास्त विद्यार्थी असेल तर आपण नक्कीच प्रयत्न करणार आहे. भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.